नमस्कार मित्रमैत्रिणींनो, गेल्या दोन तीन दिवसातल्या बातम्या पाहिल्या ना तर मला खरोखर असं वाटायला लागलं की हिंदू असो, मुस्लिम असो किंवा ख्रिश्चन असो किंवा कोणत्याही धर्मातले कट्टर लोक असो, यांनी ह्या पृथ्वीवरची शांतता बिघडवलेली आहे. आता बांगलादेशमध्ये दोन दिवसापूर्वी काय झालं हे तर सगळ्यांना माहिती आहे. इतक्या भयंकर पद्धतीने एका दीपू दास नावाच्या व्यक्तीला त्याने ईश निंदा केली, म्हणजे मुस्लिम ज्यांना ईश्वर मानतात त्याची निंदा केली, असं कोणीतरी अफवा पसरवली, त्या अफवेमधनं त्याला संपवलं. त्याच्यानंतर इतक्या वाईट पद्धतीने जे आहे ते तुम्ही पाहिलं असेल. आता त्याच्याविषयी मला ना खरं शब्द पण येत नाही. इतकं वाईट पद्धतीने त्याला बिचाऱ्याला मारलं. हे त्या बांगलादेशमधल्या अत्यंत नीच मनोवृत्तीच्या कट्टर लोकांनी केलेलं काम आहे. आता हे सगळे कट्टर कोण आहेत? हे कट्टर मुस्लिम आहेत. कोणत्याही धर्मातली कट्टरता ही अत्यंत वाईट, ती कधीही चांगली नाही, कारण की ती भलं करूच शकत नाही. त्याच्यामुळे या गोष्टीची जेवढा निषेध करायला पाहिजे तेवढा करायलाच पाहिजे. पण शोकांतिका अशी आहे की आपल्या सरकार, म्हणजे आपण ज्यांना म्हणतो ना की बाबा हे हिंदू धर्माचे रक्षक वगैरे आहेत, नरेंद्र मोदी असेल, अमित शाह असेल किंवा राजनाथ सिंग आपले रक्षामंत्री असलेले, गृहमंत्री किंवा प्रधानमंत्री, यांच्यापैकी कोणाचं तरी एकाचं एक तरी स्टेटमेंट आलंय का? यांनी एकानी तरी हे सांगितलंय का की बांगलादेशमध्ये काय चाललंय? बांगलादेशच्या प्रधानमंत्र्यांना खरं तर यांनी म्हणायला पाहिजे होतं की हे लवकर आवरा तुम्ही, हे थांबवा, हे जे काय करताय तुम्ही, त्याच्यामुळे आमच्या इथल्या लोकांना वाईट वाटतंय, हे म्हणायला पाहिजे होतं. हे असं म्हणत आलेले लोक असं म्हणायला पाहिजे. कुठल्याही देशामध्ये जर अशा क्रूर घटना घडतात, आपण त्या पॅलेस्टाईनमध्ये काय झालं तर आपण म्हणतो की इस्रायलनी हे करू नये, इस्रायलनी हे थांबवावं. आपले प्रधानमंत्री त्या इस्रायलच्या पंतप्रधानांना फोन करून सांगतात गाझामध्ये युद्ध थांबवा बरं का, रमजानचा महिना आहे म्हणून. मग आपल्या प्रधानमंत्र्यांनी ह्या बांगलादेशमध्ये फोन करून बोलले का हो असं? ते नाही बोलले. का नाही बोलले मग? आणि आज सगळा मीडिया ही बातमी अशी हे करून सांगत आहे, या मीडियामधल्या एकानी तरी प्रधानमंत्र्यांना प्रश्न विचारला का? कारण मी किंवा तुम्ही आपण बोलून त्या बांगलादेशमधला प्रश्न नाही सॉल्व्ह करू शकत ना. त्याच्यासाठी आपल्या पंतप्रधानांनी बोलायला पाहिजे. त्याच्यामुळे आपण आपल्या पंतप्रधानांना म्हणायला पाहिजे की अहो जरा त्यांना लाल आग दाखवा तुमच्याकडे असलेली, चीनला तर नाही दाखवता आली, बांगलादेशला तरी दाखवा. बांगलादेशमध्ये याच्या आधी सुद्धा हिंदूंसोबत जे काही झालेलं होतं त्याच्यावर म्हणजे पाच सहा महिने आधी, तेव्हा पण मी त्याच्यावर मोठा व्हिडिओ केला होता, तू जाऊन बघा लागल्यास. त्यावेळेला तर त्या आपल्या प्रियंका गांधींनी सुद्धा संसदेमध्ये मुद्दा उठवला होता. संसदेमध्ये त्यांनी एक बॅग घेऊन अशा प्रकारे प्रतिकात्मकरित्या हे सांगितलं होतं की बांगलादेशमधल्या हिंदूंसोबत, बांगलादेशमधली अजून जी काही मायनॉरिटी असेल त्यांच्यासोबत आम्ही आहोत.
हे प्रियंका गांधींनी मेसेज दिला, मात्र आपल्या प्रधानमंत्र्यांनी आजपर्यंत नाही दिला. तुम्ही असेल दिला असेल तर मला खरंच कमेंट करून सांगा, शोधा प्रधानमंत्र्यांनी आजपर्यंत बांगलादेशमधल्या हिंदूंबद्दल त्या बांगलादेशच्या प्रधानमंत्र्यांना काही म्हणलंय का? नाही म्हटलंय. आता दुसरा मुद्दा तो म्हणजे आता ख्रिस Christmas जवळ आलाय, उद्याच Christmas आहे. त्याच्यामुळे या देशामध्ये आज जे काही आपण वातावरण खराब केलेलं बघतोय तर ते येणारच होतं की काही लोकांनी मागच्या वेळेला जसं चर्चच्या बाहेर जय श्रीरामचे नारे दिले, तिकडे चर्चमध्ये प्रार्थना सुरू होती, इकडे यांनी जय श्रीरामचे नारे दिले. अरे मला म्हणायचं आहे की रामाचे तुम्ही एवढेच भक्त आहे तर राम मंदिरात जाऊन करा ना. त्या बिचाऱ्या देवाला रामाला काय वाटत असेल? तुम्ही ही जागा आहे चर्चच्या बाहेर रामाचे नारे द्यायचे? ज्यांना माहीतच नाही राम कोण आहे त्यांना त्या शब्दाबद्दल राग नाही का निर्माण होणार? हे झालं. आणि आता काय चाललेलं आहे तर आता इतकं भयंकर की त्या म्हणजे तो जो काही सण उत्सव काही लोकांना साजरा करायचा आहे त्यांच्यावर बंदी आणत आहे. वेगवेगळे हिंदुत्ववादी कट्टर लोक असे सोडलेले आहेत त्यांनी, ते त्या टोप्या विकू देत नाहीये. हे बघा, मी काही Christmas वगैरे कधी मनवत नाही आणि मला असं वाटत नाही की जो पण सण कचरा करत असेल तो सण करू नये. मी बघते Christmas मध्ये पण खूप लोक ते काहीतरी प्लास्टिकचं डेकोरेशन लावतात, ते काय प्लास्टिकचे झाडं तयार करतात, ते मला बिलकुल आवडत नाही. आणि मी तर म्हणेन की असं करू नका. रिअलमधलं एखादं झाडं आणून लावलं तर हा काहीतरी बाबा ते एक वेळ ठीक आहे. पण आता काही लोकांना जसं परवडत नाही, ज्यांचं काहीतरी विक्री करूनच ज्यांचा गुजारा होतो, ज्यांचं पोट भरतं, अशा गरीब लोकांनी दुकानं लावले होते ठेले. तर या हिंदुत्ववाद्यांनी काय केलंय तर असं उठवून लावलं त्यांना. हे पहा,
अरे इधर ये हिंदू राष्ट्र है, क्रिश्चियन का चलेगा नहीं।
हिंदू राष्ट्र आहे म्हणतो.
उठा ले। ए, अरे ବଡ଼ଦାଣ୍ଡରେ ଆସିକି ସିଷ୍ଟମ ବିକି ପାରିବନି ତମେ।
आता हे उतरले, त्याला म्हणतायत
କଲେକ୍ଟର ପାଖକୁ ନହେଲେ ଲୋକାଲ ଆଇଆଇସି ଦିଅ, ଏମାନେ ଏଠି ବସି ପାରିବେ।
त्याला म्हणतायत टोप्या विकू नको. बरं, हा विकणारा हिंदूच आहे.
ତୁମେ ଆମେ ବଡ଼ଦାଣ୍ଡରେ ଜଗନ୍ନାଥ ଦେଶରେ ଆସିକି ଇଏ କଣ ବିକୁଛ ବେ? ଜଗନ୍ନାଥ ଦେଶରେ ଆସିକି କଣ ଖ୍ରୀଷ୍ଟିଆନର ବିକିଲଣି ତମେ?
जगन्नाथच्या मंदिराच्या बाहेर काही विक असं म्हणतायत ते.
କାହା ପାଖରୁ ପରମିଶନ ନେଇଛ? ତମ ପାଖରେ କୌଣସି ପରମିଶନ ଲେଟର ଅଛି ଯେ ତମେ ଏଠି ବସିପାରିବ?
तर हे अशा प्रकारे आता या माणसाला यांनी त्रास दिलाय. पण ठीक आहे, मी तर म्हणते मग त्याला त्याचा रोजगार हे होईल असं काहीतरी तुम्ही द्या ना. हे जे काही हेट चाललेलं आहे यात अजून दुसरं मी तुम्हाला सांगते. हे शाळेमध्ये
कोई भी क्रिश्चियनों का क्रिश्चियनों का क्रिश्चियनों का बाइबल को फॉलो नहीं करेंगे।
हा एक माणूस आहे ज्याचा व्हिडिओ व्हायरल होतोय आणि जो त्या पादरीला असं म्हणतोय की ते ख्रिश्चन धर्म बाहेरून आलेला हा जो माणूस आहे ना, तुम्हाला दाखवते, हे बा, हा माणूस आहे, तुम्हाला इथे व्हिडिओ दिसत आहे याचा. हा जो आहे ना, हा असं म्हणतोय की ते बाहेरच्या देशातले आहेत हे धर्म, त्याच्यामुळे आमच्या इथे चालणार नाही आणि हा हिंदू राष्ट्र आहे. आणि मग तो म्हणतो की ख्राईस्टचा जन्म कसा झाला सांग बरं, मेरीचा नवरा कोण होता. आता याच्यामुळेच मला कळलं की वडिलांचं नाव माहीत नाही आहे जीसस ख्राईस्टच्या. तर तो म्हणतो की अनौरस संतती आहे, मग तुम्ही हे असं काय शिकवता. बरं, दुसरं म्हणजे हा जो आहे ना टिळा लावलेला माणूस, हा बांगलादेशी रेफ्युजी आहे असं म्हणतात. त्याचं नाव पण इथे दिलेलं आहे, म्हणजे तो इथला पण नाही आहे आणि तो इथे येऊन कोणीतरी त्याला चाराणे आठाणे दिले असतील, चालू आहे त्याचं काम हे धंदा. आणि हे आहे अशा प्रकारे ऍक्टिंग केल्यामुळे काय होतं, व्हायरल होतं. बायबल को फॉलो नहीं करेंगे हम हिंदू है. हो बाबा, नको करू नये. मी काय म्हणते, मला तर माझं म्हणणं आहे की बाबा ते कुठलेही धर्म हे अशा प्रकारे एवढे मोठे झाले ना, हा प्रॉब्लेमच होणार आहे. कारण मी भगतसिंग यांना मानते आणि भगतसिंगांचं इतकं वाचून मला एकच कळलेलं आहे, जाती धर्माचे झगडे सोडा. भगतसिंग म्हणतायत की जाती धर्माचे झगडे हे लावले जा गेलेले असतात. ते म्हणतायत त्याचं कारण असतं ते म्हणजे गरिबी. जो देश जितका जास्त गरीब तिथे दंगे खूप होणार. कारण गरिबीमुळे काय आहे, आता देशामध्ये आपल्या एवढी गरिबी आहे की ज्याला काहीच कमाई कमाई नाही आहे ज्याची, त्याला कोणी जर पाच हजार रुपये दिले आणि म्हणलं की हाय चल जा या रस्त्यानी, जेवढे टोपी विकणारे असतील त्यांना उठवून लावायचं आणि त्याचे व्हिडिओ काढायचे. झालं ना, पाच हजार रुपयात उठून पण लावणार, त्याचे व्हिडिओ काढणार, तो फेमस होणार आणि त्याला अभय मिळणार सरकारकडून. भगतसिंगांच्या या पुस्तकामध्ये लिहिलेलं आहे की या धार्मिक दंग्याचं कारण आर्थिक आहे. ते म्हणतात की तेव्हाच्या काळातले त्या भाषेत ते म्हणतात आठाणे दिले तरी कोणी पण हे दंगली दंगलयुक्त स्टेटमेंट करायला तयार होतात. आणि हे असं या देशामध्ये चाललेलं आहे. हे जगभरामध्ये ज्या काही कट्टर लोकांनी आपलं हे चाललेलं आहे, इतकं वाईट वाटतं हे सगळं पाहून. मी खरंच माझं सांगणं आहे सगळ्याच धर्मातल्या लोकांना, तुम्ही कृपया करून ही कट्टरता सोडा. आपण सगळेजण जेव्हा एकही धर्म इथं अस्तित्वात नव्हता तेव्हा जन्माला आलो. आर्किओलॉजिकल एव्हिडन्सेस बघा, बायोलॉजीमधनं जन्म झाला, पसरले आणि ज्याला जे वाटलं ते काहीतरी धर्म आपोआप तयार झाले. कोणीतरी एक जण उभा राहिला, त्यांनी संदेश सांगायला सुरुवात केली, लोकांना वाटलं हा चांगला सांगतो, चला, तेव्हापासून धर्म सुरू झाला. गौतम बुद्ध आले, त्यांनी काही संदेश दिला, त्यांनी बुद्ध धर्म तो म्हणायला लागला. येशू ख्रिस्त आले, त्यांनी काही सांगितलं, तो ख्रिश्चन धर्म म्हणायला लागला. आणि ते सांगत आहे ते एकच तत्व आहे, ते म्हणजे जे काही आहे ते आदर्श तत्व. तर ह्या ज्या काही म्हणजे ईश्वर एकच आहे आपल्या महात्मा फुल्यांनी सांगितलेलं आहे, पण त्याच्यामुळे हे जे काही चाललेलं आहे वाद, त्या केरळमध्ये बांगलादेशी नागरिक आहे समजून एका माणसाला मारला आणि तो निघाला ओडिसाचा, आणि त्याला म्हणलं की नाही नाही तू बांगलादेशीच आहे, बांगलादेशीच आहे. नंतर कळलं की अरे हा बांगलादेशी नाही आहे. अरे या मूर्ख लोकांनी इतकं घाणेरडं करून ठेवलेलं आहे. आणि म्हणून मी म्हणते शाळा बंद असतील ना तर काही करा, पण शाळा शिकवा तुमच्या लेकरांना. खूप अभ्यास करायला शिकवा, लॉजिक डेव्हलप करा आणि त्यांना सांगा या धर्मात अडकण्यापेक्षा आहे ना प्रेमाने सगळ्यांसोबत राहायला प्रयत्न करा. आपल्या देशातले काही लोक म्हणतात, हो बघा बघा बांगलादेशी लोक कसे हिंदूंना त्रास देतात. अरे मी काय बघू, म मोदींना सांग ना बघायला, मोदींना सांगा, ते पंतप्रधान लेवलवर गोष्टी करतील ना ते. आणि मी इथल्या लोकांवर का बोलते? माझं प्रेम आहे माझ्या देशावर, मला वाटतं माझ्या देशामध्ये सगळं नीट असावं आणि बांगलादेशमध्येही नीट असावं असं मला वाटतं, त्याच्यामुळे मी त्याच्याविषयी बोलते. त्याच्यावर सोल्युशन आहे ते. आणि आपल्याकडे हे सुधारण्याला सोल्युशन आहे ते म्हणजे इलेक्शनमधून आपण सत्तेमध्ये चांगल्या लोकांना बसवणं. मला असं वाटतं की हे सगळं आपण आता येत्या काही काळामध्ये पाहूया. तोपर्यंत ज्यांना Christmas मनवायचा आहे त्यांनी मनवा, ज्यांना नाही मनवायचं नका म्हणू. तुम्हाला सगळ्यांना नवीन वर्षाच्या शुभेच्छा. आणि मला तीन लाख सबस्क्रायबर व्हायला फक्त काही सबस्क्रायबर बाकी, म्हणजे सात आठ हजार पाहिजे आहेत. कृपया करून व्हिडिओ इतका शेअर करा. मला एक तारखेच्या आत तीन लाखाचा टप्पा गाठण्यासाठी मला असं वाटतं की बघा काय होतंय का. तर आज इथेच थांबते. Thank you so much.